Ahmednagar शहरातून आता एक महत्त्वाची बातमी येते. अहमदनगर शहरातील वाडिया पार्क जलतरण तलावात एकाचा पोहत असताना मृत्यू झालाय. वाडिया पार्क जलतरण तलावात एकाचा पोहताना मृत्यू झाल्याने वाडिया पार्क जलतरण हे पुन्हा एकदा चर्चेत आलंय. अहमदनगर शहरातील वाडिया पार्क येथील जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी 2 जूनला घडली आहे. सागर कळसकर हे पोहण्यासाठी या तलावात गेले, मात्र त्यांना अचानक चक्कर आल्याने त्यांचा या तलावात बुडून मृत्यू झाला. त्यांना तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सागर कळसकर हे राजस्थान बॉर्डरवर असलेल्या बाडमेर येथे BSFमध्ये कार्यरत होते. 31 जानेवारी रोजी ते सेवानिवृत्त झाले होते. त्यांना सुरुवातीपासून पोहण्याचा छंद होता. सेवानिवृत्त झाल्यानंतर नगरला आल्यावर ते वाडिया पार्क येथे पोहण्यासाठी गेले असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.